पुण्याच्या वैष्णवी हगवणेचा मृत्यू हा संपूर्ण महाराष्ट्राला अस्वस्थ करणारा आहे. वैष्णवीच्या मृत्यूला जबाबदार कोण आणि कुठे कुठे आहे याचा विचार केला तर सुरुवात या गोष्टीची कुठून करावी हा देखील प्रश्न आहे. एक 22-23 वर्षांची मुलगी आपल्याला मनासारखा जोडीदार मिळाला आहे या स्वप्नामध्ये लव्ह मॅरेज करते. घरचे देखील तिचे सगळे हट्ट पूर्ण करत थाटामध्ये लग्न लावून देतात. सासरकडच्यांचे सगळे लाड पूर्ण केले जातात. 51 तोळे सोनं म्हणजे अगदी 2 वर्षांपूर्वीचा जरी हिशोब केला तरी जवळपास 40 लाखांचं सोनं, फॉर्च्युनर गाडी जवळपास 50 लाखांची, चांदीची भांडी, इतकं सगळं काही दिलं जातं. वर्षभरामध्येच पाळणा देखील हलतो, मुलाचा जन्म होतो, पण तरी देखील वैष्णवीच्या पाठीमागं या हगवणे कुटुंबाचा ससेमिरा जो आहे तो काही संपलेला नाहीये. त्यांचा अधाशीपणा किंवा त्यांची विकृत भूक जी आहे ती थांबली नाही, ज्यामुळं अवघ्या 10 महिन्यांच्या बाळाला या जगामध्ये एकटं सोडून वैष्णवी निघून गेली आहे. आता तिची आत्महत्या ही हत्या आहे हे दाखवण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील आणि या प्रकरणामध्ये जे जे कोणी लोक दोषी आहेत त्यांना योग्य ती शिक्षा करतील अशी आपण आशा करूयात. 16 मे रोजी या प्रकरणामध्ये FIR दाखल झालेली होती आणि आज 23 मे रोजी या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना अखेर अटक झाली आहे. वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघे आत्तापर्यंत फरार होते. आज त्यांना स्वारगेट परिसरातनं पहाटे 4:30 वाजता अटक करण्यात आलेली आहे. खरं तर ज्या बॅकग्राऊंडला ही सगळी गोष्ट घडलेली आहे ती बघता याच्यामध्ये खूप सामाजिक प्रश्न महाराष्ट्राचे दडलेले आहेत. एकतर हे कुटुंब आहे ती पूर्णपणे राजकीय पार्श्वभूमी असलेली कुटुंब आहेत. राजेंद्र हगवणे यांनी 2004 मध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेली होती राष्ट्रवादी पक्षाकडनं आणि सध्या राजेंद्र हगवणे हे अजित पवारांच्या गटाचे तालुका अध्यक्ष होते. यासोबतच या लग्नाच्या वेळी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्या फॉर्च्युनर गाडीची चावी जी आहे ती हगवणे कुटुंबाला देण्यात आलेली होती. तेव्हा मिश्किलपणे अजित पवार म्हणाले देखील होते, ही गाडी मागितली आहे की दिलेली आहे? पण कुठल्या लग्नामध्ये अशा पद्धतीनं केवळ हौस म्हणून गाडी दिली जाते हा देखील प्रश्न आहे. खरं तर अजित पवार काल जेव्हा या संपूर्ण बातमीची चर्चा झाली त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलं की या सगळ्या प्रकरणाशी माझा काडीचाही संबंध नाहीये. राजेंद्र हगवणेची हकालपट्टी पण केली, पण हकालपट्टी पण करायला थोडासा उशीरच झाला, कारण 16 मे रोजी ही FIR दाखल झालेली आहे.
आणि ही FIR Ajit पवारांच्या पुण्यातली आहे, ती काही चंद्रपूर गडचिरोलीमधली नाही आहे. त्यामुळं पुण्यामध्ये आपल्या एका तालुकाध्यक्षावरती FIR होते तर त्याची माहिती किती तातडीनं अजित पवारांच्यापर्यंत पोहोचू शकते हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा 4-5 दिवस जोपर्यंत या बातमीची मीडियामध्ये चर्चा झालेली नाही आहे तोपर्यंत त्याला पक्षातनं काढून टाकण्यात आलेलं नव्हतं. ज्यावेळी मीडियात चर्चा झाली, बातम्या आल्या, अजित पवारांच्या सोबतचे फोटो झळकले, त्याच्यानंतर मग ही हकालपट्टी जी आहे ती झालेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाशी आपला काही संबंध नाहीये असं अजित पवार म्हणतायत, बरोबर आहे. एखाद्याच्या खाजगी आयुष्यामध्ये आपण काय जबाबदारी घेऊ शकणार, राजकीय नेत्यांना सगळीकडे जावं लागतं हे बरोबर आहे. पण जर राजेंद्र हगवणे या व्यक्तीवरती याच्या आधी झालेली एक FIR जर पोलिसांनी गांभीर्यानं घेतली असती तर कदाचित वैष्णवीचा जीव वाचला असता. लक्षात घ्या, हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी जगताप हिनं सुद्धा याच हगवणे कुटुंबाच्या विरोधात अगदी 7-8 महिन्यांपूर्वी 6 नोव्हेंबर 2024 रोजी पौड पोलीस स्टेशनमध्ये एक FIR दाखल केलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा आरोपी क्रमांक 1 हा तोच राजेंद्र हगवणे होता जो अजित पवारांच्या पक्षाचा तालुकाध्यक्ष आहे. पण त्यावेळी या FIR वरती कुठलीही कारवाई झाली नाही आणि त्याचमुळं कदाचित राजेंद्र हगवणे हा इतका निर्धास्त होता की पुढच्या 7-8 महिन्यामध्ये आपल्या दुसऱ्या सुनेचा अशा पद्धतीनं छळ करण्याची ताकद त्याला या व्यवस्थेनं दिलेली होती, नाहीतर त्याची ही हिंमत झाली नसती. जर पहिल्याच FIRच्या वेळी त्याची चौकशी झाली असती किमान आणि त्या संदर्भात जर काही व्यवस्थेचा धाक दिसला असता तर कदाचित वैष्णवी या जगामध्ये जिवंत असती, पण हे घडलं नाही. आता 2024 मधल्या या FIR वरती कारवाई का नाही झाली याच्याबद्दल सुद्धा खूप वेगवेगळे प्रश्न आहेत. म्हणजे हगवणे कुटुंबाचे जे मामा आहेत, म्हणजे जी वैष्णवीची नणंद आहे करिश्मा, किंवा तिचे जे पती आहेत शशांक, यांचे मामा जालिंदर सुपेकर हे IG दर्जाचे अधिकारी आहेत आणि त्यांच्यावरती पुण्यामधलेच कारागृह घोटाळ्यासंदर्भात 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा एक आरोप काही दिवसांपूर्वी राजू शेट्टींनी केलेला होता, ज्यावेळी त्या विभागाची जबाबदारी जी आहे ती या जालिंदर सुपेकर यांच्यावरती होती. जालिंदर सुपेकर हे इतक्या मोठ्या दर्जाचे पोलीस अधिकारी आहेत आणि त्यामुळं त्यांच्या घरात झालेल्या एका FIRला इतक्या हलक्यामध्ये घेतलं गेलं, पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाही. कदाचित त्यामुळंच या कुटुंबाला हा विश्वास जो आहे तो मिळाला असणार आहे.
सोबतच याच्या आधी पुण्यामध्ये किती प्रकरणं घडलेली होती. पुण्यामध्ये पोर्शेचं प्रकरण घडलं, त्यावेळी आपल्या माणसाला कशा पद्धतीनं पाठीशी घातलं जात आहे हे राजेंद्र हगवणेंनी बघितलेलं होतं. पक्षाची ताकद असली की काय होतं हे त्यांना माहिती होतं. संतोष देशमुख प्रकरणामध्ये पुन्हा तेच घडलेलं होतं. त्याच वेळी जर अशा पद्धतीनं राजकीय पक्षांच्या नेतृत्वांनी आपल्या कार्यकर्त्यांना अजिबात पाठीशी न घालता कारवाया केल्या असत्या तर कदाचित राजेंद्र हगवणेंसारख्या नराधमांची ही हिंमत जी आहे ती वाढली नसती. त्यामुळं राजकीय पक्षांचा संबंध नेमकं कुठे आणि कसा कसा येतो हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. लग्नात प्रचंड उधळपट्टी करून अवाढव्य खर्च करण्याची हौस सध्या अनेकांना लागलेली आहे आणि त्याच्यातनंच सोशल मीडियावरती असे लग्नाचे वेगवेगळे व्हिडिओ एखाद्या फिल्मसारखे शूट केले जातात. वैष्णवीच्या लग्नाचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जरासुद्धा वाटणार नाही की ही मुलगी इतक्या त्रासामध्ये आहे, सगळं काही तिच्या आयुष्यात सुरळीत चाललं आहे असा भास या व्हिडिओमधून तुम्हाला होईल. पण शेवटी हेच सोशल मीडियावरचं आयुष्य असतं जे वास्तवापासून दूर असतं. प्रत्यक्ष आयुष्यामध्ये वैष्णवी काय भोगत होती हे या फोटोमधून तुमच्या लक्षात येईल, जेव्हा तिच्या अंगावरती इतक्या जबरदस्त मारहाणीच्या खुणा आणि वळ दिसत आहेत. प्रेमविवाह केल्यानंतर खरं तर त्या मुलीचा विश्वास आपल्या निवडीवरती, आपल्या जोडीदारावरती असला पाहिजे आणि तशाच पद्धतीनं वैष्णवीला सुद्धा वाटलं असेल की शशांक सोबत आपण घरच्यांचा विरोध पत्करून लग्न केलं आहे, याचा अर्थ तो आपल्या पाठीशी उभा राहील. पण लग्नानंतर असं काही झालं नाही. अवघ्या वर्षभरामध्येच त्यांची भांडणं सुरू झाली आणि इथं तर म्हणजे घरामध्ये पाळणा हललेला आहे, नव्या बाळाचा जन्म होतोय, त्यावेळी देखील या घरातली भांडणं जी आहेत आणि वैष्णवीला त्रास देणं जे आहे ते चालू राहिलेलं होतं. जर तुम्ही FIR बघितली तर एक गोष्ट अजून लक्षात येते की मार्च 2023मध्ये लग्न झालं, त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये वैष्णवी ही प्रेग्नंट राहिली आणि नोव्हेंबरमध्ये म्हणजे जेव्हा बाळ अगदी 3-4 महिन्यांचं होतं तेव्हा सुद्धा तिनं याच त्रासातनं जेवणामधनं रॅट पॉयझन घेऊन स्वतःचा जीव संपवायचा प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर तिला 4 दिवसांसाठी ॲडमिट करण्यात आलेलं होतं. या काळामध्ये सासरचं कुणीही तिला भेटायला आलं नाही, पण त्याच्यानंतर सुद्धा घरच्यांनी पुन्हा तिला सासरी पाठवून दिलं. आता कसपटे कुटुंबाची जी आत्ताची भूमिका आहे त्याच्यानंतर हे दिसतंय की त्यांच्या लक्षात आलेलं होतं की वैष्णवीचे आणि तिच्या घरामध्ये असे वाद लग्नानंतर लगेचच सुरू झालेले आहेत, पण जावयाची आणि मुलीची समजूत काढून प्रत्येक वेळी ते वैष्णवीला घरी पाठवत होते तिच्या, आणि त्यांना असं वाटत होतं की वेळ मारून नेऊन जे आहे ते काम होईल.
पण असं काही झालं नाही. ऑगस्ट 2023मध्ये वैष्णवी गरोदर राहिली. त्याच्यानंतर सुद्धा हा त्रास जो आहे तो सुरू राहिला आणि जेव्हा इतकी मोठी घटना घडली, वैष्णवीनं स्वतःचा जीव संपवायचा प्रयत्न याच्या आधी 2023मध्येच केलेला होता. त्याच्यानंतर 15 दिवसामध्ये हा शशांक हगवणे जो त्यांचा जावई आहे तो घरी येतो आणि 2 कोटी रुपयांची मागणी करतो जमीन खरेदी करण्यासाठी. कसपटे कुटुंबाला ते काही शक्य होत नाही. त्याच्यानंतर तुझ्या बापानं मला पैसे दिले नाहीत, त्यांना भीक लागलेली आहे काय, मी तुला फुकट पोसणार काय, अख्ख्या खानदानाचा काटा काढतो असं म्हणत त्यानं वैष्णवीला ऐकवलं देखील होतं. आणि हे सगळं घडलेलं आहे साधारणपणे 1-1.5 वर्षांपूर्वी. आणि त्याच्यानंतर कट टू मार्च 2025मध्ये काय होतं तर FIRमध्ये जो उल्लेख आहे त्याच्यानुसार वैष्णवी असं सांगते की सासू आणि नणंद तिला मारहाण करून तिच्या तोंडावर थुंकून तिला माहेरी पाठवतात. गाडीतनं मी जीव देईन असं तिनं जेव्हा म्हटलं त्याच्यानंतरच त्यांचा त्रास जो आहे तो थोड्या काळासाठी बंद झालेला होता. हे सगळं 2023ला लग्न झाल्यानंतर गेल्या 1.5 वर्षांपासून घडतच होतं. आता वैष्णवीच्या आत्महत्येला किंवा या संपूर्ण प्रकरणाला नेमका ट्रिगर काय घडला तर 5 मे रोजी या घरामध्ये कसपटे कुटुंबाच्या घरामध्ये एक जवळचं लग्न होतं, त्यांच्या पुतण्याचं लग्न होतं 5 मे रोजी. आणि त्या लग्नामध्ये वैष्णवीला घरी पाठवावं अशी विनंती त्यांनी केलेली होती. 5 मेचं लग्न होतं, पण 4 मे रोजी अगदी मध्यरात्री तिला पाठवलं गेलं उशिरा. आणि लग्नामध्ये अर्धा तोळं सोनं आणि पोशाखसुद्धा जो दिला गेलेला होता तो त्यांनी फेकून दिला असं देखील या FIRमध्ये म्हटलेलं आहे. 10 तारखेला नंतर तिथं पूजा होती, त्यामुळं त्यांनी विनंती केली की वैष्णवीला सोडा, पण त्यांनी तिला सोडलं नाही. त्याच्यानंतर वैष्णवी बाळाला घेऊन घरी एकटी आली. ही आहे 10 मे, लक्षात घ्या. 11 मे रोजी शशांकनं तिला पुन्हा घरी बोलावून घेतलं, ती सासरी जाते आणि त्याच्यानंतर 16 मे रोजी वैष्णवीचा मृत्यू होतो, आत्महत्या झाल्याचं दाखवलं गेलेलं आहे. हगवणे कुटुंबाकडनं बहिरट नावाचे जे त्यांचे नातेवाईक आहेत कसपटे कुटुंबाचे, त्यांच्या मोबाईलवरती फोन करून सांगितलं जातं की वैष्णवीला घेऊन जा, तिनं गळफास घेतलेला आहे, चेलाराम हॉस्पिटल बावधन इथं या. आणि तिथं गेल्यानंतर कसपटे कुटुंबाला दिसतं की तिच्या शरीरावरती इतक्या मारहाणीच्या खुणा आहेत आणि त्यामुळं मग त्यांनी नंतर ही सगळी तक्रार जी आहे ती दाखल केलेली आहे.
त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये हे जे सगळे प्रश्न आहेत, एकतर वैष्णवी जर सांगत होते की तिला त्रास होतोय, त्याच्यानंतर किमान तिला आपल्या घरामध्ये ठेवणं, माहेरी तिला स्वीकारणं हे धाडस कुठंतरी दाखवायला पाहिजे होतं. पण कुठल्याही बापाला कदाचित वाटत असेल की तिनं सासरीमध्येच खुश राहावं. या हगवणे कुटुंबाचे जे फोटो आहेत ते आता बऱ्याच राजकीय व्यक्तींशी निगडीत असल्याचं दिसतं आहे. म्हणजे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासोबत वैष्णवीची जी नणंद आहे करिश्मा, हिचा फोटो दिसतो आहे, व्हिडिओ दिसतो आहे आणि अगदी पद्धतशीरपणे त्यांच्या घरातल्या एका कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावल्याचं दिसतं आहे. सुप्रिया सुळेंचा सुद्धा एक फोटो याच करिश्मासोबत आहे. पण त्यांचं वक्तव्य या संदर्भात आलेलं होतं की ज्यावेळी या कुटुंबामध्ये सुनेला त्रास दिल्याची FIR झालेली आहे हे आम्हाला कळलं, त्याच्यानंतर त्यांच्या एका कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन आल्यानंतर सुद्धा मी गेलेले नव्हते. त्यामुळं या सगळ्या प्रकरणातनं काय दिसतंय, एकतर 1961मध्ये हुंडाबळीचा कायदा या देशामध्ये आला. आता जवळपास 60-65 वर्ष त्यालाही उलटून गेली, पण त्यानंतर सुद्धा असे प्रकार बंद झालेले नाही आहेत. हुंडा बंद झाला तरी त्याचे फॉर्मॅट वेगवेगळे झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं हा हुंडा जो आहे तो घेतला जातो आणि केवळ प्रतिष्ठेपायी मोठी लग्न करून दिली जातात, ज्याच्यामध्ये मुलीच्या बापाला अशा पद्धतीनं अगदी हॅरॅसमेंट केली जाते, त्याचं अगदी घरदार जे आहे ते लुटून खाल्लं जातं, तरी देखील या लोकांची हौस भागत नाहीये. केवळ लग्नाला उपस्थित राहिले म्हणून अजित पवारांना जशी त्यांची जबाबदारी वाटत नाही ते बरोबर पण आहे, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना जर त्यांनी वेळीच कारवाई केली असती, आणि ती केवळ या प्रकरणामध्ये नाही, याच्या आधीच्या ज्या प्रकरणामध्ये चर्चा झालेली होती, पोर्शेचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर संतोष देशमुख प्रकरण असेल, प्रत्येक वेळी जेव्हा राजकीय कार्यकर्त्यांना हे दिसतं की आपल्याला वाचवायला आपले नेते खंबीर आहेत, त्याच्यातूनच ही हिंमत कुठंतरी वाढत जाते. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणानंतर तरी किमान अशा पद्धतीनं FIR दाखल झाल्यानंतर राजकीय पक्षांचे नेते आपल्या पदाधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करतील, त्यांना पाठीशी घालणार नाहीत ही अपेक्षा करूयात. खरं तर गेल्या काही दिवसांपासून पुण्यात एका पाठोपाठ एक प्रकरणं घडतायत. याच्या आधी पोर्शेचं प्रकरण घडलं, काही काळ चर्चा झाली, नंतर सगळे विसरून गेले. काही दिवसांपूर्वी मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण घडलं, थोडे दिवस चर्चा झाली, नंतर सगळे विसरून गेले. आता वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये सुद्धा हेच होणार का? आपण काही दिवस चर्चा करणार आणि सगळे विसरून जाणार, असं होऊ नये. किमान या निमित्तानं लग्नातल्या अवाढव्य खर्चांचा विचार तरी व्हावा. किमान या निमित्तानं एखाद्या बापाला हे वाटावं की आपली मुलगी जर त्रास होते म्हणून सांगत असेल तर तिला आपण माहेरी स्वीकारलं पाहिजे.
किमान एखाद्या मुलाला असं वाटलं की जो त्रास शशांकनं वैष्णवीला दिलेला आहे तो मी कदापि देणार नाही, लव्ह मॅरेज म्हणून तिनं जो विश्वास ठेवलेला होता त्याला तडा जाऊ देणार नाही. आणि किमान एखाद्या जरी राजकीय पक्षाच्या नेत्याला असं वाटलं की आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला आम्ही अशा पद्धतीनं पुन्हा पाठीशी घालणार नाही आणि वैष्णवीसारख्या मुलीचा जीव घेऊ देणार नाही, तर आपण असं म्हणता येईल की या कहाणीतनं आपण किमान काहीतरी बोध घेतलेला आहे. वैष्णवी हगवणेच्या या प्रकरणामध्ये केवळ एक जण कुणीतरी जबाबदार नाहीये, खूप वेगवेगळ्या लेवलला प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता पोलीस थेटपणे कुठल्याही दबावाविना लावतील अशी आपण आशा करूयात. वैष्णवीला तर आपण या जगामध्ये परत आणू शकणार नाही, पण किमान तिच्यासारख्या पुढच्या वैष्णवी होण्यापासून तरी आपण इतर मुलींना वाचवू हीच अपेक्षा या निमित्तानं करूयात. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची या सगळ्याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.